जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा आंबोडा येथे आलो आणि हेतू असा होता, तसं तर यापूर्वी मी आलेलो आहो, पण आज या शाळेचं जे आई या शाळेमध्ये शिकली होती तो दाखला घेण्यासाठी आलो आणि अत्यंत प्रेरणादायी आणि सहकार्याच्या वातावरणात या मंडळींनी मला दाखला दिला. आणि आईचेच चुलत भाऊ जे हायकोर्टाचे वकीलसुद्धा आहेत, ॲडव्होकेट, तर त्यांनी एक विचार सुचवला की तुमच्या आईने अतिशय दुःखात दिवस काढले, तुम्ही मंत्रालयाचे साहेब झालात, आता सेवानिवृत्त झालात आणि आईचं ऋण म्हणून शाळेला काही नको, पण तुम्ही जर काही एक विशिष्ट रक्कम दान केली तर मथुराबाईच्या नावाने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वगैरे असं काही सुरू करता येईल. आणि निश्चितच ते बँकेमधले फिक्स असल्यामुळे जितके वर्ष ही शाळा आहे किंबहुना सतत त्या याच्यातनं आईचं नाव होत राहील. आणि मला हा विचार अतिशय आवडला. आणि याच्यामध्ये ह्या लोकांना कुठलंही वैयक्तिक हे नाही हे माझ्या लक्षात आलं. आणि मी म्हटलं ठीक आहे, आता आज तर म्हटलं आता माझ्या एका महिन्याच्या आत म्हटलं मी आपल्याला एक 11,000 रुपये पेड करतो, पण माझी माझ्या म्हणजे मथुराबाईच्या वंशावळींना विनंती आहे की त्यांनीसुद्धा एक आपलं आजीनं जे अतिशय दुःख भोगलं, चार चार अपत्यांसह पूर्ण तारुण्यवाढीला तिनं खर्ची घातलं आणि त्यासाठी ती बिचारी कधी आंबोडाला सुद्धा आली नाही आणि आंबोडा कधी आपला आहे असं आम्हाला वाटलंच नाही. तर अशा वातावरणात मी आजीच्या वंशावळींना सुद्धा विनंती करतो की त्यांनीसुद्धा या रकमेत हे करावी आणि एक भरीव रक्कम आपण शाळेला देऊ. आणि आईचं जे ऋण आहे मथुराबाईचं, तर एक ज्येष्ठ नागरिकचं ऋण फेडल्याचं याची हे जे राज्यस्तरीय शिक्षक संघटनेचे सुताळे सर आहेत.
तालुकास्तरीय.
हां, ऐका ना सर, ते सांगतो नंतर. तर ते मोठी अशी बातमी करून समाजामध्ये सुद्धा त्याचा प्रोपोगंडा करतील चांगल्या समाज निर्मितीसाठी. तर या ठिकाणी मी.